महाराष्ट्र शासन व शांतीलाल मुथ्था फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने मूल्यवर्धन केंद्रस्तरीय प्रशिक्षण संपूर्ण हातकणंगले तालुक्यामध्ये उत्साहात पार पडत आहे. या प्रशिक्षणामध्ये राष्ट्रीय मूल्ये, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय व इतर काही मूल्यांची रुजवणूक विद्यार्थ्यांमध्ये होण्यासाठी व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासासाठी मूल्यवर्धन कार्यक्रम संपूर्ण तालुक्यामध्ये इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत राबवण्यात येणार आहे, अशी माहिती रुकडी केंद्राचे केंद्रप्रमुख व श्री नितीन कुमार कमते यांनी दिली. यासाठी जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका व खाजगी अनुदानित शिक्षकांचे 3 दिवसीय प्रशिक्षण आयोजित करण्यात आले आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 50% शिक्षक व दुसऱ्या टप्प्यामध्ये 50% शिक्षक अशा पद्धतीचे नियोजन करण्यात आले आहे. सदरचे प्रशिक्षण विद्यामंदिर मुळशिंगी या शाळेमध्ये संपन्न झाले. विद्यामंदिर मुळशिंगी शाळेचे मुख्याध्यापक विजय कांबळे व इंद्रजित कदम यांनी या प्रशिक्षणासाठी प्रशासनास सहकार्य केलेले आहे.
कार्यकर्ते मुथासाहेब यांच्या आर्थिक नियोजनातून व महाराष्ट्र शासनाच्या दोघांच्या संयोजनातून हे मूल्यवर्धन प्रशिक्षण चालू आहे आणि लहान मुलांच्यामध्ये जर मूल्य रुजवली तर ती चिरकाल टिकणारी असतात, हे शासनाच्या लक्षात आल्यानं हा उपक्रम महाराष्ट्र शासनाने मुत्तासाहेबांच्या संयोजनातून घेतलेला आहे. आणि आमचे सर्व शिक्षक बांधव यांनी गेले 6 दिवसामध्ये अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने हे मूल्यवर्धनाचं प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि ते आपल्या विद्यार्थ्यांना निश्चितच चांगल्या प्रकारे देणार आहेत, याची खात्री मी आमच्या पंचायत समिती हातकणंगले शिक्षण विभागाच्या वतीने आपणास देतो. आणि या प्रशिक्षण वर्गासाठी आम्हाला या दोन्ही प्रशिक्षणासाठी अतिशय चांगली सोय या विद्यामंदिर मुडशिंगी शाळेनं केलेली आहे. त्यामध्ये मुख्याध्यापक कांबळे सर असतील, कदम सर असतील, त्यांचा सर्व स्टाफ असेल, तसेच जिल्हास्तरावर ज्यांनी प्रशिक्षण घेतले ते आमचे मित्र करीम जमादार सर यांनीही संपूर्ण तालुक्यामध्ये प्रत्येक केंद्रामध्ये या प्रशिक्षणाचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे.
दिनांक 25 तारखेपासून मूल्य संवर्धन हे जे प्रशिक्षण चालू आहे, या प्रशिक्षणामध्ये वर्गात गेल्यानंतर शिक्षकांनी आनंददायी वातावरण कसं तयार करावं यासाठी विद्यार्थ्यांना गाणी, गोष्टी याच्यातून विद्यार्थ्यांमध्ये आनंद आणि आवड निर्माण केली जाणार आहे. तसेच या प्रशिक्षणामधून शिक्षकांनी विद्यार्थ्यांमध्ये जी मूल्य संवर्धित करायची आहेत, मूल्य शिक्षणातून मुलांना मूल्यांचं शिक्षण हे मिळतच आहे, परंतु ही जी मूल्य आहेत ही संवर्धन करण्याची जबाबदारी आपली शिक्षकांची आहे. आणि या प्रशिक्षणानंतर सर्व शाळांमधून या प्रशिक्षणाचे फायदे आपल्याला दिसून येणार आहेत. धन्यवाद.
मूल्यवर्धन प्रशिक्षण शांतीलाल मुथ्था फाउंडेशन तसेच महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानाने मूल्यवर्धन प्रशिक्षण हे शाळेमध्ये अत्यंत उत्तम प्रकारे हे प्रशिक्षण चालू आहे. सर्व शिक्षक अत्यंत कृतिशील पद्धतीने, चर्चात्मक पद्धतीने व मोठ्या आनंदाने हे प्रशिक्षण घेत आहेत आणि ह्यानंतर ज्यावेळी हे सर्वजण शाळेत जातील त्यावेळी विद्यार्थ्यांमध्ये मूल्य रुजवण्याचं काम आणि ते संवर्धन करण्याचं काम उत्तम प्रकारे करतील याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. हातकणंगले पंचायत समितीच्या वतीनं रुकडी केंद्रांतर्गत विद्यामंदिर मुडशिंगी येथे मूल्यवर्धन प्रशिक्षण आणि या मूल्यवर्धन प्रशिक्षणासाठी आवर्जून या ठिकाणी त्या प्रशिक्षणाची दखल घेऊन या ठिकाणी उपस्थित असणारे आमच्या लॉर्ड बुद्धा चॅनेलचे हातकणंगले तालुक्याचे प्रतिनिधी शिरीष मदाळे सर या ठिकाणी उपस्थित राहून आमच्या प्रशिक्षणाची दखल घेतली, याबद्दल सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचं हार्दिक हार्दिक असं आभार मानतो.